मुद्देमाल, चोरीचा माल हा अ, पोलीस स्टेशनला जमा केला. त्यानंतर सक्षम अधिकारी, पुरवठा अधिकारी, तहसीलदार यांनी पाठवलं. ते त्यांनी काय अ, केलं तुम्ही?
इथे आलं, त्यांचं काही चौकशी करायला पाहिजे, ते गाडी ताब्यात पोलिसांच्या ताब्यात द्यायला पाहिजे, त्यांनी रीतसर तक्रार दिली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई होण्याबाबत त्यांनी दिलं पाहिजे, पण तसं काही केलं नाही.
हं.
कारण ते हप्ते घेतात
हं.
आणि व्यापारी बोलतात का आम्ही दीड लाख रुपये त्याला हप्ते देतो, तो तो हप्ता घेणारा माणूस कारवाई करू शकत नाही आणि त्यांनी ते दाखवून दिलं, म्हणून त्यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही आणि पोलिसांच्याही ताब्यात गाडी दिली नाही.
बरं. हं.
आता हे जी गाडी मुद्देमाल पकडलेला आहे ती काय अपेक्षित होतं का त्यांनी कारवाई करून आणि योग्य ती पोलिसांच्या ताब्यात देऊन आणि त्यांनी करायला पाहिजे, परंतु तसं काही पुरवठा अधिकाऱ्यांनी केलं नाही. हा हप्तेखोर आहे, हा ह्यांचा एक चाटुगिरी आहे, बटीक आहे, त्यामुळे हा कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही आणि तो निघून गेलेला आहे.
आपण दोन हजार तेवीसमध्ये अर्ज केलेला आहे, त्याचीही दखल घेतली नाही.
कुठल्याही प्रकारची आणि दखल घेतली नाही, कारवाई केली नाही, साधी चौकशी पण केली नाही.
आज थेट तुम्ही तो प्रकार हा अ, पुरवठा अधिकारी आणि त्याचबरोबर तहसीलच्या नजरेचा आणून दिलेला आहे, तरीसुद्धा त्यांनी कारवाई केली नाही. ह्या संदर्भात आपण काय बोलणार?
मी ह्याच्या संदर्भात तहसीलदार, पुरवठा अधिकारी आणि संबंधित महसूल पुरवठा विभाग त्यांच्या विरोधात मी न्यायालयात पण जाऊ शकतो.
हं. त्याचबरोबर आपण अ, राशनीचे तांदूळ आहेत किंवा अ, अंग अंग राशनीचे ता तांदूळ आहेत किंवा अ, गहू आहेत किंवा इतर भात आहे.
अंगणवाडीचे
भात म्हणजे जो ब पिकवला जातो तो भात आहे आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये ए अंगणवाडीचं ज तांदूळ पण त्याच्यामध्ये पोषण आहार, मग ह्या संदर्भात आपण काय बोलणार?
हा पोषण आहार कुठून आला? हे समजा धान्य वगैरे, गहू वगैरे हे विकू शकतात. गहू या पालघर जिल्ह्यामध्ये पिकत नाही, तो रेशनिंगचाच आहे, हे शंभर टक्के आहे. जो गहू तांदूळ आहे हा रेशनिंगचा आहे आणि जो अंगणवाडीचा पोषण आहार हा हा बाजारात कोणी विकू शकत नाही, कारण तो शासकीय आहे आणि तो मुलांना पोषण म्हणजे त्याला काय कुपोषण कमी करण्यासाठी तो वापरला जातो.
हं. बरं. बरोबर.
परंतु हे पुरवठा अधिकारी हे ह्यांचे बटीक आहेत, हे लाचार आहेत, ह्या लाचारीमुळे हा सगळा मुलांना आलेला पोषण आहार सुद्धा विकला जातो आणि त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही.
काय काय त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे?
मोठ्याने वाचून दाखवा ना.
जबाब लिहिलाय.
हां.
जबाब लिहून देणार श्री सुरेश निषाद, वय वर्ष बेचाळीस, राहणार उधवा सिंदापाडा, तालुका तलासरी, जिल्हा पालघर.
हं.
कारणे जबाब लिहून देतो की मौजे उधवा सिंदापाडा, तालुका तलासरी येथील कायमचे रहिवासी आहेत.
हं.
मी माझ्या पोटा पाण्यासाठी बाजार करतो. सदर बाजारात कांदे, बटाटे, तेल, डाळ विकून भात व इतर धान्य खरेदी करतो.
हं.
आज मी बाजार करून खानवेल मार्गे उधवा या माझ्या गावी जात असताना गावातील कार्यकर्ते श्री देवराम कुरकुडे यांनी माझी गाडी पकडली व माझी चौकशी केली.
हं.
सदर गाडीत भात, डाळ, कांदे, बटाटे, ज्वारी, गहू, तांदूळ, कणी, साखर इत्यादी प्रकारचे धान्य आढळून आले.
त्याचबरोबर त्याच्यामध्ये बालवाडीचं धान्य भेटलेलं आहे, ते उल्लेख आहे का?
ते त्याच्यात उल्लेखच केला नाही. सदर जबाब मी पुरवठा निरीक्षक यांनी विचारल्या
आपण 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 का केलं नाही ते?
वरून लिहून देत आहे. तो माझ्या सांगण्याप्रमाणे बरोबर आहे व तो मला मान्य वाचून दाखविला व त्यावर मी सही अंगठा केला आहे. आता हा कायम रहिवासी म्हणजे हा इथला कायम रहिवासी नाहीत ना.
आपण तो महत्त्वाचा.
हा जो आहे हा एक व्यापारी आहे, हा उधवाचा रहिवासीच नाही मिळत.
नाही नाही सर, उधवाचे राहता ना.
त्याचबरोबर
तुमचा मूळ गाव कुठला?
हां,
तुमचं मूळ गाव कुठला?
म्हणून आमच्या इथे उधवा सिंधापाडा.
तुम्ही जन्म इथे झाला?
नाही, जन्म आमचे ते संजानमध्ये होतं.
संजन कुठं आलं?
हा, संजान आगरपाडा, गुजरातमध्ये.
तर मग तुम्ही रहिवासी इथले कसे काय?
नाही, म्हणजे बापा माझे तिकूनची, आई माझी अठराची होती, खतलवाडची.
तुमचा मूळ युपी आहे ना?
हा.
तुमचं गाव युपी आहे ना?
हा, यू पी आहे.
युपी म्हणजे उत्तर प्रदेश.
हा.
मग तुम्ही कायम रहिवासी इथले असं कसा लिहून देता?
नाही नाही सर, म्हणजे आई माझी खतलवाडची आहे.
नाही, तुम्ही व्यापारी म्हणून आहेत ना इथं,
आम्ही सर बाजार करतो ना, तर मग ही बाजार जेव्हा भरत तेव्हा बसतो, नाही तर मग इकडे तिकडे फिरतो.
पण तुमची कायम रहिवासी आहेत का? तुम्ही तर राहणारे कुठले आहे? युपीचे. मग कायम रहिवासी असेल तुम्ही जबाब कसा देता?
पण आई माझी अठाची आहे, त्याच्यामधून मी लिह सांगेल मग साहेब लिह.
सर, आपण हा जबाब का का घेतला असं?
तो मी इथे राहतो, इथं माझ्या मुलाबाळासह राहतो म्हणून मी दिला इथं रहिवासी.
मग त तसं चौकशी केली घेतला?
चौकशी केली मी मुलाबाळासह इथं.
मग तसं प पोलीस पाटीलला बोलवा किंवा सरपंचा बोलला ते.
तर उद्या या आपण चौकशी त्याची करू सगळं असेल.
मग असा पंचनामा का तुम्ही तयार करता? दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये बालवाडीचं धान्य भेटलेलं आहे.
नाही नाही, तर लगेच मी आता भालवाडीचे धान्याचं मी सांगू शकत नाही अजून ते.
मग कधी सांगणार? त्याच्यामध्ये उल्लेख का केला नाही मग? तो पिवळा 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 ता तांदूळ पिवळा तांदूळ त्याच्यामध्ये पिवळा तांदूळ आहे, त्याच्यामध्ये डाळ आहे, हे आपल्याला
एवढं एवढं सगळं मी अजून नाही केलं मी तांदूळ पण मी तांदूळ जे आहे स्टेटमेंटमध्ये मी दिलेलं आहे.
त्याच्यामध्ये नाही सर दिलं तुम्ही.
त्याच्यामध्ये नाही सर दिलं.
लपवालपीचं काम करतात, त्यांना वाचवण्याचं काम करतात.
आपण बघू शकतात ह्या ठिकाणी पोलीस स्टेशन आहे आणि इथे एक सामाजिक कार्यकर्ते आपण दाखवू शकता. इथे एक बॅटरी चालू कर, टॉर्च चालू कर.
त्याच्यात आहे ना काही
हां, त्याच्यात आहे. हां, आपण बघू शकतात हे तांदूळचा उल्लेख केला नाही. हा तांदूळ कुठून आला? आणि इथे इथे मात्र पोलीस बंदोबस्त आहे, इथे कोणी येऊ शकत नाही, इथे कोणी आणून पण शकत नाही. आणि हे अधिकारी मात्र सर्रासपणे खोटे बोलत आहे. ते आपल्याला उघडकीस झालेले आहे. हर गोष्टीमध्ये ते दोषी ठरलेले आहेत. आता याच्यावरती गांधी साहेब किंवा तहसीलदार साहेब काय नाही देतात हे बघून बघण्याची बाब आहे.
असं पण नाही. हं?
त्याचबरोबर आपण त्यांनी आता गाडी स्टार्ट केलेली आहे. हा मुद्देमाल कुठे जाणार, काय जाणार, याला कोण जबाबदार आहे, याचा काहीच यांनी नाही. वास्तविक पाहता पंचनामा झाल्यानंतर इथे लगेचच ह्या व्यक्तीला ह्याच व्यक्तीला आणि ह्या गाडीला पोलिसाच्या ताब्यात देणे अपेक्षित आहे.
आपको क्या जाने के लिए बोला?
आता नक्की कारवाई काय करताय हे बघण्याची बाब आहे.